माझे नाव सिद्धी प्रसाद देशमुख. मी आता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव Holy Cross Upper Primary School, Mariampur, Chikhaldara हे आहे. मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे नाव पायावर धोंडा हे आहे. या पुस्तकाचे लेखक शशिकांत रामचंद्र मांडगे हे आहे. या पुस्तकाचा विषय हवा कशी काढणार हा आहे. या पुस्तकाच्या पृष्ठभागावर आपण पाहू शकतो, इथे लाकूड तोडणी सुरू आहे, जे आपल्या पर्यावरणासाठी खूप हानिकारक आहे. आपल्याला श्वास आपल्याला झाडं पाहिजेत. जर का झाडं नसेल तर आपण ऑक्सिजन कसं काय घेणार? आपण श्वासच नाही घेऊ शकणार. बाजूला इथे पाहू शकतो, इथे वायू प्रदूषण सुरू आहे. आजकाल शुद्ध हवा नसते, आपल्याला शुद्ध हवा हवी. जर का आपल्याला शुद्ध हवा नसते तर आपण श्वास कसं घेणार? आपण जग आपलं जगणंच मुश्किल करून देते ही वायू प्रदूषण. वरती पाहू शकतो, इथे जलप्रदूषण आहे. आपल्याला आजकाल नद्या, नाले, विहिरी किती घाण आहेत. लोक सगळे घाण करून ठेवतात. त्यांना सांगायला हवेत की आपण आपल्याला सगळं घाण करून चालणार नाही, आपल्याला हे सगळं शु शुद्ध ठेवायला हवे. अनेक अनेक मोठमोठ्या देशांमध्ये, शहरांमध्ये आपण पाहतो, कारखाने आहेत, मोठमोठे कारखाने आहेत. त्याच्यातून निघणारा विषारी वायू हा माणसांसाठी खूप हानिकारक आहे. जसे म्हातारी माणसं, लहान मुले, दम्याचे रोगी यांच्यासाठी खूप हानिकारक आहे. ध्वनी प्रदूषणामुळे अनेक माणसं मृत्युमुखी पण पडू शकतात. प्रस्तुत विषयामध्ये मी वाचलं आहे की विश्वास, विपुल, सौमित्र हे आपल्या शाळेच्या सरांना विचारतात की या या सगळ्या या सगळ्यावर उपाय आहेत का? सर म्हणतात उपाय आहेत, पण आपल्याला ते करायला हवेत, आपण ते करूच नाही शकत. आजकाल कितीतरी लोक बस एक दिवसासाठी म्हणतात की बा मी आपण करू, आपण करू, रॅली काढतात, यात्रा काढतात कित्येक तरी, पण नंतर सगळेजण विसरून जातात. आपल्या हे करायला हवे. झाडे लावा झाडे जगवा हे आपल्याला असं सुरू ठेवायला हवे. वायू प्रदूषण आपल्याला थांबवायला हवेत. आपल्याला शुद्ध हवा पाहिजे आहे. त्याच्यानंतर आपले जलप्रदूषण, जल ही जीवन आहे हे आपलं हे आपण नेहमी म्हणत असतो, पण आपण कधी ते करत नाही. जल आपण शुद्ध ठेवायला हवे, हे आपण नेहमी करायला हवे. धन्यवाद.